गेल्या दहा वर्षामध्ये दोन हजार पंधरा ते दोन हजार पंचवीस सातत्याने कामामध्ये सूर्योदय उद्यान जो सूर्योदय उद्यान जे होतं त्याचं विकास करून त्याचं अटल सूर्योदय उद्यान म्हणून आपण उद्यान विकसित केलेले आहे.
अटल आहोत.
त्याचं आता नूतनीकरणाचं काम परत सुरू आहे. कचरा कुंडी मुक्त प्रभाग पंडित दीनदयाल उपाध्याय वाचनालय सुरू केलेलं आहे. पण नवीन पाईपलाईन टाकून त्यांचा पाण्याचा प्रश्न पूर्ण सोडवलेला आहे.
विकास करण्यासाठी तुम्ही एक पाऊल या, आम्ही एक पाऊल पुढे येऊया.
नव्वद टक्के आपला प्रभाग हा डांबर मुक्त झालेला आहे. भविष्यात की ह्या लाईन सगळ्या अंडरग्राऊंड करून घ्यायचं, केईएमच्या धर्तीवर हॉस्पिटल व्हावं, मिनी केईएम कसं होईल याच्याकडे आमचा कल असेल.
आपण ह्या प्रभागाचा विकास करूया.
मी सौ अनिता संजय आदक, प्रभाग क्रमांक वीस, साई कानसई मोहनपुरम परिसर. आता प्रभाग मोठा झालेला आहे, दोनचं एक पॅनल असा एक वॉर्ड झालेला आहे, प्रभाग क्रमांक वीस. मी गेल्या दहा वर्षापासून इथे कार्यरत आहे. पाच वर्ष तर नगरसेविका टर्म मी पूर्ण केलेली आहे. त्याच्यानंतर पाच वर्ष सुद्धा आपण पूर्ण कामात आहोत. या पाच वर्षामध्ये सुरुवातीच्या काळात आपण बरीचशी कामं जी सुरुवात केलेली ती ह्या ह्याच्यामध्ये पूर्ण केलेली. जसं रस्त्यांचं सिमेंट कॉन्क्रिटीकरण असो, अटल सूर्योदय उद्यान जो सूर्योदय उद्यान जे होतं त्याचं विकास करून त्याचं अटल सूर्योदय उद्यान म्हणून आपण उद्यान विकसित केलेले आहे. त्याचं आता नूतनीकरणाचं काम परत सुरू आहे. त्याच्यानंतर पथदिव्यांचा विषय असू दे, ते म्हणजे पूर्ण ह्याच्यामध्ये आपले पथदिवे आहेत, कुठेही असं आपल्या प्रभागामध्ये अंधार दिसणार नाही. त्यानंतर ड्रेनेजची व्यवस्था, कुठेही लिकेज किंवा ड्रेनेज वाहते असं नाही. कचरा कुंडी मुक्त प्रभाग, याच्यासाठी सर्वात आधी तर आपण जटाले हॉस्पिटल समोर एक खूप मोठी म्हणजे पंधरा वीस वर्षापासून एक कचरा कुंडी होती, म्हणजे जवळजवळ ती वीस फूट बाय तीस फूट अशी पसरलेली होती. तर त्याचं पूर्ण ती कुंडी काढून तिथे एक छानसं वाचनालय आपण पंडित दीनदयाल उपाध्याय वाचनालय सुरू केलेलं आहे. त्यानंतर प्रभागात पाण्याच्या ज्या समस्या होत्या, काही ठिकाणी उंच भागामध्ये जे समर्थ गृह जो आमचा पट्टा आहे तिथे उंच भाग आहे, तिथे कायम पाण्याची समस्या असायची. तिथे पूर्णपणे एनजेपीच्या माध्यमातून आपण नवीन पाईपलाईन टाकून त्यांचा पाण्याचा प्रश्न पूर्ण सोडवलेला आहे. समर्थ गृहामध्येच एक उद्यान आहे, जे असं म्हणजे समर्थ गृहामधलं ते उद्यान आपण विकसित केलेलं आहे. अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत की ज्या पाच वर्षात आपण सुरू केल्या आणि ह्या दहा वर्षामध्ये त्या पूर्ण केलेल्या आहेत. मला वाटतं आता नव्वद टक्के आपला प्रभाग हा डांबर मुक्त झालेला आहे. राहिलेला जो दहा टक्के आहे तो नक्कीच या पुढच्या काळात पूर्ण होईल. आता मला पक्षाने पुन्हा एकदा संधी दिलेली आहे, त्याबद्दल म्हणजे पुन्हा एकदा आपण या ह्याच्यामध्ये उभं राहून नगरसेविका म्हणून या प्रभागामध्ये जे राहिलेली सगळी कामं आहेत ती पूर्ण करू. त्यामध्ये मंदिरांमधल्या काही समस्या असतील, परत आता जे आपल्यामध्ये महत्वाची जी समस्या आहे ती म्हणजे अंडरग्राऊंड लाईनची, लाईटच्या लाईन. कारण लाईटच्या लाईन या सगळ्या लाईटच्या केबल वरतून असल्यामुळे अनेक वेळा काय होतं, पावसाळ्यात किंवा थोडं जरी फांदी लागली की लाईट दोन दोन तीन तीन तास जातात. आमचं असं चाल आहे विचार भविष्यात की ह्या लाईन सगळ्या अंडरग्राऊंड करून घ्यायच्या, जेणेकरून जो लाईटची समस्या आपल्या भागामध्ये आहे ती कायमची दूर होईल. त्यानंतर आमचं म्हणजे सौर ऊर्जेवरचे दिवे, चौका चौकामध्ये सौर ऊर्जेवरचे दिवे जर लागले तर अचानक अशा रात्रीच्या पूर्णपणे लाईट जातात तेव्हा हे दिवे तरी सुरू राहतील. सीसीटीव्ही कॅमेरे, प्रभागामध्ये जे मुख्य मुख्य चौक आहेत तिथे सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्याचं आपलं प्रयोजन आहे. त्यानंतर तरुणांसाठी मोठी एक चांगली व्यायामशाळा बांधण्याचं आपलं प्रयोजन आहे. प्रभागामध्ये जे ज्येष्ठ नागरिक आहे, म्हणजे घरामध्ये दोघं जणच असतात, तर काही त्यांना समस्या येतात, काही आणायचं असेल, बँकेमध्ये जायचं असेल ते एकटे जाऊ शकत नाही. तर आपण अशी एक टीम तयार करणार आहोत विश्वासार्हतेची, की जी माणसं त्यांच्या घरी जाऊन त्यांची जी अशी छोटी मोठी कामं आहेत की जे एकटे करू शकत नाही त्यांना ती मदत होईल आणि अशी माणसं आपण किंवा अशी टीम तयार करण्याचा आपला पुढच्या काळात एक हे आहे. तर हाऊसिंग सोसायट्यांचं फेडरेशन करण्याचा आपला एक विचार आहे की आपल्याला यासाठी मुंबई किंवा ठाण्याला जावं लागतं, तर त्याची एक जी ऑफिसची व्यवस्था आहे ती आपल्या अंबरनाथ सारख्या भागामध्ये होईल आणि जेणेकरून जे हाऊसिंग सोसायटीचा आता पुनर्विकास वगैरे चालू आहे तर तो त्यांच्यासाठी फायदेशीर ठरेल. जे कानसईच्या कानसईमध्ये जो हॉस्पिटलसाठी रिझर्वेशनचा प्लॉट आहे तिथे आपल्या इथे हॉस्पिटलचं प्रयोजन आहेच, कारण तिथे हॉस्पिटलच होणार आहे. तर आमचा असा विचार आहे की तिथे केईएमच्या धर्तीवर हॉस्पिटल व्हावं, कारण नागरिकांना सुविधा ह्या केईएम मध्ये जर आपल्या पूर्ण देशातून लोक येऊन त्याच्या उपचार किंवा हे घेत असेल तर मिनी केईएम कसं होईल याच्याकडे आमचा कल असेल आणि तशा टाईपचं कुठलं हॉस्पिटल तिथे सुरू होईल अशी आपण व्यवस्था करण्यात येईल. रेन वॉटर हार्वेस्टिंग हा एक आमचा महत्वाचा मुद्दा आहे. आता पूर्ण आपल्या प्रभागामध्ये बऱ्याच ठिकाणी रिडेव्हलपमेंटची कामं चालू आहेत. बोरवेलचं असतंच प्रत्येक ठिकाणी, पण त्यासाठी एक रेन वॉटर हार्वेस्टिंग जे चार महिने आपल्याकडे पाऊस पडत असतो ते पाणी जमिनीत मुरत जाईल आणि पुढे वर्षभर त्या बिल्डिंगला त्याचा पाण्याचा त्रास होणार नाही आणि एमजेपीए वर पण भार कमी पडेल. सिमेंट कॉन्क्रिटीकरण झाल्यामुळे पाणी मुरण्याचं प्रमाण बरचसं कमी झालेलं आहे. गटाराच्या मार्फत नाल्यांमध्ये आणि नाल्यांच्या मार्फत पुढे ते पाणी निघून जातं. तर रेन वॉटर हार्वेस्टिंग हा एक महत्वाचा मुद्दा आमचा आहे की त्यासाठी आपण प्रयत्न करणार आहोत. सोलरचं सोलरचं मी सांगितल्याप्रमाणे सौर ऊर्जेचं जे दिव्यांचं तर आहेच, पण हाऊसिंग सोसायट्यांनी जर सौर ऊर्जेचं आपण घेतलं केंद्र शासनाच्या माध्यमातून जर सोसायट्यांनी मिळून जर सौर ऊर्जेचा प्लांट घेतला तर त्याच्यावर जी आता सबसिडी आहे त्याच्यामध्ये वाढ कशी करून देता येईल आणि ज्यामुळे आपल्या भविष्यात आपण जी वीज वापरतोय ती पूर्णपणे आपल्याला मुक्त वापरता येईल असं काहीतरी त्याच्यामध्ये आपण करण्याचा प्रयत्न करू. सौर ऊर्जेसाठी प्रोत्साहन देऊ की ह्या केंद्र शासनाचा ह्या हा जो प्लान आहे तो आपण इथे अवलंबण्याचा प्रयत्न करू.
सूर्योदय सोसायटीच्या सहकार्याने आपण अटल उद्यानाचं नूतनीकरण आणि सुरुवातीला तो प्लॅन केला होता, ते काम सुरू आहे, ते पूर्ण होईलच. त्यांच्याच सहकार्याने आपण नाना नानी पार्क जे आहे साई विभागातील, कानसई विभागातील, त्याचं सुद्धा रचना केलेली आहे, त्याचं प्लॅन वगैरे केलेलं आहे. पुढे त्याचा निधी उपलब्ध करून ते पण डेव्हलप करण्याचा आपला विचार आहे भविष्यामध्ये. म्हणजे जे काही राहिलेली सगळी कामं आहेत ती पुढच्या काळामध्ये आपण नक्कीच पूर्ण करू. लोकांना याचं मी आश्वासन सुद्धा देते आणि शंभर टक्के हे होणारच आहे. माझी सर्वांना नम्र विनंती आहे की आपण गेल्या दहा वर्षामध्ये दोन हजार पंधरा ते दोन हजार पंचवीस सातत्याने कामामध्ये आहोत, याच्यामध्ये कुठलीच शंका नाही. म्हणजे चोवीस बाय सात म्हणजे ट्वेंटी फोर बाय सेव्हन जे म्हटलं जातं त्याचा एक उत्तम मला वाटतं साई विभाग हा एक उदाहरण असेल. आता सुद्धा आपल्या प्रभागामध्ये काम सुरू आहे सीसी रोडचं. काल तिथे पाईपलाईन तुटली होती तेव्हा पण आपण रात्रीचं जाऊन त्या दुरुस्त करून घेतल्या. म्हणजे प्रचाराचं काम तर चालूच राहणार आहे, हे तर होणारच आहे, पण जी प्रभागातली कामं मूलभूत ज्या गरजा आहेत त्या शंभर टक्के पूर्ण करतो आम्ही. त्यामुळे माझी पूर्ण नागरिकांना परत एकदा विनंती आहे की मला पुन्हा आपली सेवा करण्याची संधी मिळावी.
नमस्कार. नव्याने पॅनल पद्धती आपल्या इथे म्हणजे नगर परिषदेमध्ये पॅनल पद्धती सुरू झालेली आहे. प्रामुख्याने मागच्या दोन हजार पंधराला वॉर्ड वाईज पद्धत होती, त्यामुळे लोकांना आता इथे नगराध्यक्षासाठी एक मत द्यायचं आहे, दोन मतं नगरसेवकांना द्यायची आहे. आपल्या इथे भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून नगराध्यक्षासाठी तेजश्री करंजुले या उभ्या आहेत. अ मधनं चेतन चव्हाण म्हणून उभे आहेत, ब मधनं सौ अनिता संजय आदक ह्या उभ्या आहेत. गेल्या दहा वर्षामध्ये प्रचंड काम झालंय साई विभागामध्ये. प्रत्येक घरामध्ये जाऊन आपण प्रत्यक्ष संपर्क साधून त्यांच्या अडचणी समजून त्या सोडवलेल्या आहेत. माझी विनंती सर्व नागरिकांना, असंच प्रेम आपण गेले दहा वर्ष दिलं दिलं गेलेलं आहे, तर असंच प्रेम आपण पुढे ठेवूया आणि विकास करण्यासाठी तुम्ही एक पाऊल या, आम्ही एक पाऊल पुढे येऊया. आपण सगळ्यांनी मिळू आपण ह्या प्रभागाचा विकास करूया.